नमस्कार मंडळी, मी ममता, Mamta Bandkar recipes या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. तर आजची रेसिपी थोडी वेगळी आहे. चायनीज म्हटलं की आपण नूडल्स, फ्राईड राईस, Manchurian हे नेहमीच बनवत आलोय. तर आज आपण अशीच एक चायनीज स्टाईल चिली गोबी मंचुरियनची रेसिपी बघणार आहोत. कोबीपासून नाही तर फुलगोबीपासून बनवली जाणारी ही चिली गोबी मंचुरियनची रेसिपी कशी बनवली जाते ते आज आपण बघूयात. ही वेगळी पद्धत वापरून तुम्ही अशी फुलगोबीची रेसिपी बनवून तर बघा, चवीला तर अप्रतिमच लागते, पण बनवायला देखील फार सोपी आहे. चला तर मग वेळ न घालवता पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात आधी आपण फुलगोबी चिरून घेऊयात. तर त्यासाठी आधी पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालून ते ढवळून घ्यायचंय. गोबी चिरून झाली की ते आपण या पाण्यामध्ये घालून घेणार आहोत, जेणेकरून त्यात जर कीड वगैरे असेलच तर निघून जाईल. तर अशा पद्धतीने गोबीच्या खाली ही जी पानं असतात ती सर्वात आधी कापून घ्यायची आहेत. त्यानंतर हाताने जेवढं जमेल तेवढे याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता हे जे मोठे राहिलेले तुकडे असतील त्यांना सुरीच्या मदतीने कापून घ्यायचे. हीच सेम पद्धत वापरून आपल्याला पूर्ण गोबीचे छोटे छोटे तुकडे बनवून घ्यायचे. मी इथे वापरलेली गोबी साधारण अर्धा किलोची आहे.
तर इथे मी हे सर्व छोटे चिरलेले तुकडे मिठाच्या पाण्यात साधारण दहा मिनिटं असेच ठेवले होते. तर आपण आता यातलं सर्व पाणी निथळवून घेऊया आणि पाण्याने नीट स्वच्छ करून घेऊयात. तर आता आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत, त्यामुळे यामध्ये एक तांब्याभर पाणी घालून घेऊया. यामध्ये अर्धा चमचा मीठ देखील घालून घ्यायचंय आणि याला आता थोडंसं मिक्स करून हे शिजवून घेऊयात. गोबी शिजवण्याचं खास कारण म्हणजे ते कडक नाही लागणार आणि तळल्यानंतर एकदम बाहेरून क्रिस्पी आणि आतमधून मऊसर लागतील. तर इथे आपले हे छोटे तुकडे शिजून तयार आहेत. फक्त एकच उकळी काढून घ्यायची आहे, जास्त शिजवायचे नाहीयेत. तर आपण आता यातलं सर्व पाणी निथळवून घेऊया. तर कोटिंगसाठी आपल्याला लागणार आहे दोन चमचे मैदा, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचंय, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि थोडंसं पाणी घालून याचं बॅटर तयार करून घ्यायचंय. अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्या. शक्यतो हातानेच मिक्स करा, कारण कुठल्याही प्रकारचे लम्प्स यामध्ये राहायला नकोत. तर आता यामध्ये आपली चिरलेली गोबी घालून घेऊयात आणि व्यवस्थित कोट करून घेऊयात. आता एका कढईत तेल गरम करत ठेवायचंय. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्ध्या अर्ध्या बॅचेसमध्ये सर्व चिरलेली कोबी घालून घ्यायची आहे आणि हे सर्व तळून घ्यायचे. बेसिकली आपल्याला याची भजीच बनवायची आहे. Gobi Manchurian सुद्धा तुम्ही याला म्हणू शकता. तर आता आपण हे सर्व तळून घेऊयात. तर इथे आपले सर्व Gobi Manchurian बनवून तयार आहेत. हे असेच नुसते खायला देखील अप्रतिम लागतात. तर आता आपण पटकन यासाठीचा सॉस बनवून घेऊयात. हे सर्व Manchurian आपण त्या सॉसमध्ये टॉस करून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी एका कढईत दोन मोठे चमचे तेल घालून घ्यायचंय. यामध्ये घालायची आहे बारीक चिरलेली लसूण, मस्त भरपूर अशी लसूण घालायची आहे. त्यानंतर घालायचं आहे बारीक चिरलेला कांदा. मी इथे दोन कांदे वापरलेत.
आता हे आपण थोडंसं परतवून घेऊयात. हलकासा कलर चेंज होईपर्यंत परतवत राहायचंय. तर आता यामध्ये घालायचं आहे एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, दोन चमचे शेजवान सॉस, दीड मोठे चमचे टोमॅटो सॉस, एक मोठा चमचा रेड चिली सॉस, दोन चमचे व्हिनेगर, एक चमचा सोया सॉस. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. नीट मिक्स करून झालं की यामध्ये Gobi Manchurian घालून घ्यायचे. पुन्हा एकदा आपण सर्व परतवून घेऊया. ऑलमोस्ट आपली रेसिपी बनून आता तयार आहे. शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घाला आणि हे चिली गोबी मंच्युरियन तयार आहे. मस्त गरमागरम सर्व करा आणि याचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अजून अशाच खास रेसिपींसोबत. धन्यवाद.